नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला कोणीतरी विचारलं होतं की ताई, तुम्ही तुमच्या भावाबद्दल पहिल्या व्हिडिओमध्ये बोलला होता, मग तुमचा भाऊ एकदाही व्हिडिओमध्ये का आला नाही? तर माझा भाऊ इथं नाही आहे, माझा भाऊ गावी आहे, गावाला आहे माझा भाऊ. तर तुम्ही त्याच्याबद्दलच व्हिडिओ बनवले होते एक, तर हो बनवले होते मी त्याच्याबद्दल, पण मी जाते कधीतरी. आणि मग प्रश्न तुम्ही विचारला होता मला की तुम्ही पहिली तुमची आठवणी, पहिलं लहानपण, आईवडिलाबद्दल, भावाबद्दल तुम्ही असे का जास्त व्हिडिओ बनवत नाही, तर रिअलमध्ये का तुम्ही काय सांगत नाही तर सोशल मीडियावरती? तर रिअलमध्ये मी सांगायला मला काही नाही, तसं काहीच नाही, मी कोणाला भीत पण नाही आहे. पण विषय असा आहे की जिथली गोष्ट तिथंच असलेली बरी, सगळ्या गोष्टी सांगून काही फायदा नाही, मला तरी असं वाटतं. पण जी माझ्या आयुष्यात घडलं, जी माझ्यासोबत काही गोष्टी घडल्या पहिल्या लहानपणच्या 12 वर्षाच्या नंतरच्या, तुम्हाला ऐकायचं आहे ना माझ्या पहिल्या आठवणी, तर मी सांगते. 12 वर्षाच्या नंतरच्या गोष्टी, माझी आजी ऑफ झाल्याच्या नंतरच्या गोष्टी. खूप लहान होते, म्हणजे समज नव्हतं, एवढं समजत नव्हतं मला काय, दोघं पण लहानच होतो आम्ही. त्याच्यात आणि माझ्यामध्ये 1.5-2 वर्षाचा फरक होता माझ्या भावामध्ये आणि माझ्यामध्ये. तर ते झालं नशिबाने, आई वडील सगळे जिकडं तिकडं गेले, नशिबाचा खेळ असतो तो. आईचं काही संबंध नाही, बापाचा संबंध नाही, राहिला आजी आजोबा, ते पण त्यांच्या जेवढं नशिबात होतं तितके दिवस त्यांनी सांभाळलं आम्हाला. 10-12 वर्षाचे असताना ते पण ऑफ झाले. त्याच्यानंतरचं जीवन आमचं अक्षरशः रस्त्यावरचं, सांगताना वाईट वाटतं पण चला सांगते. अक्षरशः कोणी नव्हतं, कोणाचा सहारा नव्हता, कोणी जवळ ये म्हणायला नव्हतं, कुठं घर राहायला नव्हतं, अक्षरशः रस्त्यावर आलो होतो. पण त्याच्यामधनं बाहेर पडलो. असतं कोणी नाही कोणी सपोर्ट करणारं असतं, असं नाही ज्याला कोण नाही त्याला देव असतो असं म्हणतात ना. कसं तरी आम्ही ते दिवस काढले, दिवस निघाले आमचे, ते लहानाचे मोठे झाले कसे पण, कसे कसे झालं असताना लहानाचे मोठे, खूप वेगळ्या पद्धतीने आमचं जीवन निघालं दोघांचं पण. त्या गोष्टी काही सांगायला नको वाटतात आम्हाला. खरंच अशा गोष्टी सांगताना मला खूप आठवण येते पहिले, नको वाटते त्या गोष्टी अशा सोशल मीडियावरती सांगायला. जे आहे ना ते बरं वाटतं. आता सगळं सुखी आहे, तर त्या पहिल्या गोष्टी आठवायला नको वाटतात. काय टाईम होता, एक एक दिवस असा यायचा की ऊन कुठं असं बसायला सहारा नसायचा. पोटाला तर अन्न नसायचंच नसायचं, पण पाण्या पावसाचं उन्हाचा सहारा पण नव्हता, घरसुद्धा नव्हतं, असं कनेक्शन होतं. त्यावेळेला कुठं गेले होते सगळे? आई वडील सगळे होते ना, कुठं गेले होते त्यावेळेला सगळे? ते आठवण आता येईल. आता त्या गोष्टीचं वाईट वाटतं की त्या टायमाला मला गरज होती, त्या टायमाला हे लोक गेले होते कुठं? काही गोष्टी आठवतात अशा मला. पण जास्त लोड घेत नाही मी, जास्त मोठा पण व्हिडिओ बनवत नाही मी, शॉर्टकटमध्येच व्हिडिओ बनवला.